तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक अनिल हरिश्चंद्र देशमुख व त्यांचे सहकारी रोहित मोहिते हे आपल्या क्रेटा कारने नांगुर्ले येथून बिलवडे येथे जात असताना त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता यामध्ये ते आणि त्यांचे सहकारी गंभीररित्या जखमी झाले होते या संदर्भात कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता था। दरम्यान पोलीस तपासात तीन जणांना अटक करण्यात आली असून पळस्तरीचे सरपंच जयेंद्र गजानन देशमुख यांच्यासह पाच आरोपी मात्र अद्याप फरार असल्याची माहिती रायगड जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली अनिल हरिश्चंद्र देशमुख व त्यांचे सहकारी रोहित मोहिते त्यांच्या क्रेटा कारने नांगुर्ले इथून भिलवडे येथे जात असताना अज्ञातांकडून हल्ला करण्यात आला होता दरम्यान पाच अनोळखी व्यक्तींनी कार मध्ये येऊन माहिती घेण्याचा बहाना करून गाडी थांबवण्यास सांगितले याच दरम्यान काही गैरकायद्याची मंडळी जमून हातात लोखंडी रॉनने गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला होता सदरचा प्रकार हा फिर्यादी यांच्या वडोला जमिनीचा वाद असल्याचा तसेच त्या वादाचा राग मनात धरून झाला असल्याचे फिर्यादी यांनी तक्रार केली होती त्या अनुषंगाने जयेंद्र देशमुख प्रशांत देशमुख गजानन देशमुख योगेश देशमुख विवेक देशमुख तसेच श्रीराम देशमुख सचिन देशमुख यांच्यासह हो एका अज्ञात आरोपी विरोधात विविध अंतर्गत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता त्या अनुषंगाने पोलीस तपास सुरू असताना पोलिसांनी तिघांना अटक केली असून पाच आरोपी मात्र अद्यापी फरार आहेत गणेश पवार सह शीतल मोरे मेट्रो न्यूज कर्जत अब अपना खुद का घर पाहिये सिर्फ झिरो डाउन पेमेंट पर साथ में छे महीने तक कोई एम आय नाही भरना आहे हे ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाइन जीरो जीरो फोर थ्री फाइव सेवन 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 टू सेवन टू वन नाईन सेवन वन सेवन सेवन झिरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न मध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार एक्स एफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरन्स सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेप मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्प्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सीजीएस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एसआी चे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफमध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडलास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद